गेल्या 35 ते 40 वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी गावातील जैन मठात वास्तव्य करणाऱ्या महादेवी उर्फ माधुरी ही हत्ती ग्रामस्थांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनलेली होती. या हत्तीला धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विशेष मान होता. मात्र अलीकडेच पेटा या प्राणी संरक्षण संस्थेच्या हस्तक्षेपामुळे न्यायालयाने या हत्तीला जनतारा येथे हलविण्याचे आदेश दिले, ज्यामुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. याबाबत माधुरी हत्ती गावातच राहावी यासाठी ग्रामस्थांच्या वतीने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र सुप्रीम कोर्टानेही याचिका फेटाळून माधुरीला वनतारामध्ये हलविण्याचा निर्णय कायम ठेवला, ज्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली. अखेर ग्रामस्थांनी जड अंतकरणाने माधुरीला निरोप दिला. हत्तीला मठातून घेऊन जात असताना काही काळ वातावरण तणावपूर्ण होते, दगडफेकही झाली, परंतु नंतर सारे गाव भावनाविवश झाले. मागील 40 वर्षांपासून ग्रामस्थांना या हत्तीचा लळा लागला होता. त्यामुळे अनेक ग्रामस्थ या हत्तीसाठी अश्रू गाळताना दिसून आले. या घटनेमागे अंबानींच्या वनतारा प्रकल्पाचा उल्लेख होत असल्यामुळे ग्रामस्थात प्रचंड संताप आहे. पैशाच्या जोरावर ग्रामस्थांच्या भावना चिरडल्या जात आहेत, अशा संतप्त प्रतिक्रिया ग्रामस्थातून व्यक्त होत आहेत. त्यामुळे नांदणी गावासह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागात जिओ कंपनीविरोधात मोहीम राबवली जात आहे. ग्रामस्थांनी आपले जिओ सिम कार्ड्स इतर नेटवर्कमध्ये पोर्ट करण्याचा निर्णय घेतला आहे. नांदणी गावात तर यासाठी पोर्टिंग स्टॉल्स लावण्यात आले असून शेकडो ग्रामस्थ यामध्ये सहभागी झाले आहेत. तर अनेक जण जिओ कस्टमर केअरला आमचा हत्ती आम्हाला परत आणून द्या अशी विनंती करत आहेत. या प्रकरणाची दखल स्थानिक लोकप्रतिनिधींनीही घेतली असून याबाबत मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करणार असल्याचे लोकप्रतिनिधी यांच्याकडून सांगितले जात आहे. आमचा हत्ती आम्हाला परत पाहिजे अशी एकच मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये हत्तीला परत आणण्याबाबत ठराव करण्यात आला आहे. हे ठराव लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या वन विभागाकडे सादर करण्यात येणार आहेत.